Hey guys, my name is Rekha Sarode आणि मनालीच्या या छोट्याशा ट्रिपवर मी एक छोटीशी कविता बनवली आहे, ती तुमच्यासोबत शेअर करते. सुख बरसले, सुख बरसले, मनालीच्या पांढऱ्या बर्फावर सुख बरसले. 5 दिवसांची सुंदर सफर ती, शेकडो नयनरम्य नजारे फिरले, सुख बरसले. पांढरे पांढरे गार गालीचे, हरित तृणांच्या मखमालीचे, त्या सुंदर मखमालीवरती जाधवांची खारू खेळत होती. या क्षणासाठी डोळे तरसले, सुख बरसले. रियांची संधी चालून आली, नशीब दांडगे आयुष्य बदलले. तन मन धन काया पालट झाला आणि दुसऱ्यांचाही करता आला. आठवाणी डोळ्यात अश्रू तरळले, सुख बरसले. कोटी कोटी नमन जाधव पुत्रासी, आमचे मधुकर सर. कोटी कोटी नमन जाधव पुत्रासी, सर्वांचे जीवन अमृतमय केले. रियांशचा मार्ग मोकळा आहे सर्वांना, हुशार असतील तर लवकर येतील, अन्यथा समजा ते मूळ ठरले. सुख बरसले.
छान. छान.
Thank you so much.
खूप छान.